सांगलीत भरधाव एसटीने काल एका तरुणीला चिरडले आणि या अपघाताला अजूनही 12 तास उलटलेले नाहीत. तोवर आज पुन्हा त्याच रस्त्यावर भरधाव एसटीने एका दुचाकीस्वारास उडवलेला आहे. रात्री 10:30च्या सुमारास सिव्हिल चौकात हा अपघात झाला आहे आणि या अपघातात दुचाकीस्वार वैभव गुरुदत्त कोळी, वय वर्ष 21, हनुमान कॉलनी, SANGLI हा जखमी झाला आहे. शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक माहिती अशी की सिव्हिल चौक ते स्टँड रस्त्यावर 24 तास वर्दळ असते आणि काल सकाळी जय मातृभूमी व्यायाम मंडळानजीक शर्वरी कुलकर्णी या तरुणीस एसटीनं चिरडले. या अपघातानंतर हळहळ व्यक्त करण्यात आली. प्रशासनाविरोधात संतापाची लाट जनमानसातून उमटलेली आहे. त्यानंतर पालिकेनं आज अतिक्रमण हटवण्याचा एक फार सकाळी केला. रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची नौटंकी केली, यंत्रणा तशीच राहिली. आज रात्री राम मंदिर चौकातून वैभव कोळी हा दुचाकी MH 10 CE 9423वरून सिव्हिल हॉस्पिटलच्या दिशेनं निघालेला होता. त्यावेळी बसस्थानकातून कोल्हापूर माजलगाव ST MH 20 BA 2740 भरधाव वेगाने येत होती. त्यात प्रवाशांची संख्या अधिक होती. सिव्हिल चौकात रात्री 10:30च्या सुमारास भरधाव एसटीने कोळी याला दुचाकीने जोराची धडक दिली. काही अंतर फरफटत नेलं. त्यानंतर चालकाने एसटी थांबवली. नागरिकांची मोठी गर्दी झाली आणि जखमी कोळी याला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. Bureau report, SBN Marathi, Sangli.